Shiv Sena उपनेते माजी मंत्री अनिलभैय्या राठोड हे नगरकरांचे मोबाईल आमदार होते. मी त्यांचाच कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला जर नगरकरांनी या लोकसभा निवडणुकीत संधी दिली तर मीही त्यांच्यासारखा नगरकरांचा मोबाईल खासदार होईल आणि रात्री अपरात्री कधीही तुमच्या सुखदुःखात सहभागी होईल, अशी आपुलकीची साद नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी नगरकरांना घातली आहे. निलेश लंके यांच्या स्वाभिमान जनसंवाद यात्रा बुधवारपासून नगर शहरात सुरू आहे. दोन्ही दिवस या यात्रेस प्रचंड प्रतिसाद मिळाला. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, आपसह आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यामध्ये उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येने सहभागी झाल्याने निलेश लंके यांनी नगर शहरात मोठे शक्ती प्रदर्शन केल्याचे दिसून आले. या यात्रेदरम्यान त्यांचे ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. यावेळी विविध ठिकाणी नगरकरांशी लंके यांनी आपुलकीने संवाद साधला. आज तपोवन रोड येथील मंदिरापासून यात्रेला सुरुवात झाली.